महायुतीचा जागा वाटपाचा तिढा आता दिल्ली दरबारी पोहोचलाय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार भाजपाच्या हायकमांडसोबत वाटाघाटी करताय, पण या वाटाघाटीमधील त्यांना किती यश मिळणार आणि जागा वाटपाचा तिढा नेमका सुटणार तरी कसा, जाणून घेऊयात या रिपोर्टमध्ये.
महायुतीचा फॉर्म्युला ऐंशी टक्के ठरला. महायुतीचा तिढा दिल्लीत सुटणार? एकनाथ शिंदे अजितदादांचं अमित शहा ऐकणार? महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. नुकतीच दिल्लीमध्ये अमित शहांसोबत शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची बैठक झाली. ही बैठक सकारात्मक झाली असून लवकरच जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता फडणवीसांनी वर्तवली आहे.
दिल्लीतली बैठक ही सकारात्मक झालेली आहे. एकाच बैठकीत सगळे निर्णय होतील अशी परिस्थिती नाही आहे, पण मी हे म्हणू शकतो की ऐंशी टक्क्यापर्यंत आमचं काम हे कालच्या बैठकीत संपलेलं आहे. वीस टक्क्याचं जे आमचे आता म्हणजे बसलो जरी नसलो तरी आपापसात फोनवर चर्चा चालली आहे. ज्या काही थोडे बहुत आमचे विषय राहिले आहेत, मला विश्वास आहे आम्ही लवकरच हे पूर्ण करू शकतो.
सूत्रांच्या माहितीनुसार दिल्लीतल्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीला तीन ते चार जागा मिळणार असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला कमी जागांच्या बदल्यात विधानसभेला अधिक जागा दिल्या जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर शिंदे गट मुंबईतल्या जागा भाजपला सोडणार असून ठाणे आणि कल्याण मतदारसंघासाठी शिवसेना ठाम आहे. तिकीट कापलेल्या खासदारांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं आश्वासन भाजपनं दिलं आहे. जागा वाटपावर समाधानकारक तोडगा निघाला असून येत्या सोमवारी संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असं स्पष्टीकरण शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी दिलं आहे.
काही लोकांनी तर कहर केला की शिवसेनेला पाच सहा जागा मिळतील, राष्ट्रवादीचा काही संबंधच नाही. आणि मग याच्यावर जे काही आपल्या माध्यमातून ज्या अनेक चर्चा घडत होत्या त्या चर्चा आता त्याला पूर्णविराम एक दोन दिवसात मिळून जाईल. एक समाधानकारक तोडगा या युतीमध्ये निघालेला आहे आणि त्याचा घोषणा कदाचित येत्या सोमवारी होईल अशी शक्यता आहे. शिवसेना पक्ष हा शिवसेनेच्या चिन्हावर लढणार आहे, भाजप भाजपच्या चिन्हावर लढणार आहे. एखाद्या ठिकाणी उमेदवाराची अदलाबदल एखाद्या ठिकाणी जर झाली तर तो त्याच्यातला फार मोठा काही चेंजेस म्हणून त्याच्याकडे पाहायला गेलं नाही पाहिजे. वरच्यांना कळायला पाहिजे ना वरच्याला धोत्राचं फुल काय तर ते गुलाबाचं फुल म्हणशील, त्याला धोत्राचं फुल ग्रामीण भागात म्हणतात. आता तुम्ही पाच सहा जागेवर बारा जागेवर तुमचे तर्क वितर्क गेलेले आहेत. सोमवारी तो तर्क वितर्क आणखीन पुढे जाईल आणि त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण फक्त आता हे तिन्ही नेते देतील.
दुसरीकडे जागा वाटपावरून अजित पवार गट आणि शिंदे गटात मतभेद निर्माण झालेत. अजित पवार मावळच्या जागेसाठी आग्रही आहेत, तर शिंदे गटानं विजयी जागा सोडायला विरोध दर्शवलाय. दोन्ही गटात जागेचा वाद जुंपलेला असतानाच ठाकरे गटाकडून अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर घणाघाती टीका करण्यात आली आहे.
ज्या स्वाभिमानासाठी शिवसेना सोडली वगैरे असं म्हणतायत, हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागतायत. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, आम्ही तेवीस जागा सतत लढत होतो आणि तेवीस जागा लढू. पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला पाच जागा येत नाहीत. पाच जागांचे तुकडे कुत्र्यापुढे हाडूक फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे. अजित पवारांना काय दोन चार जागांवरच बोळवण करतायत.
जागा वाटपाचा तिढा कदापि सुटणार नाही, कारण भारतीय जनता पक्ष सगळ्याच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लुबाडायला बसलेली आहेत. त्यामुळे ह्या गद्दार गटांना, दोन्ही गद्दार गटांना त्यांची जागा दाखवून स्वतःचं अस्तित्व भाजप निर्माण करेल.
महायुतीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय भाजपच घेणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार भाजपच्या दिल्ली हायकमांडसोबत वाटाघाटी करण्यात कितपत यशस्वी ठरतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.